कविता असावी क्षणाक्षणात, ती उतरावी मनामनात, साक्षात यावी जीवनात, जगी मी नसताना उरावी कणाकणात, जगी मी नसताना उरावी कणाकणात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आता माझी रेसिपी आहे आजची आप्पे. तर मला आप्पे बनवायचे होते, तर मी हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ शूट केलेला आहे इथे. त्यासाठी मी सर्व प्रकारच्या डाळी वगैरे घेतल्या, तांदूळ घेतले. इथे मी राशनच्या तांदळाचेच आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी मग मी सर्व धुवून वगैरे रात्री भिजत घातलं आणि त्यानंतर मग मिक्सरमधून काढून घेतलं आणि नंतर सकाळी मला आप्पे बनवायचे होते. तर त्यासाठी मग मी इथे एक आप्यासाठी तडका तयार केला. आप्याच्या मिश्रणामध्ये टाकायसाठी त्यासाठी जिरं, मोहरी, तिखट, मीठ वगैरे सर्व घालून घेतलं आणि ते सर्व मिश्रण इथे आप्याच्या मिश्रणामध्ये घातलं. हे बघा अशा प्रकारे. तर असे आप्याचं मिश्रण तयार करून घेतलं. मला सकाळी नाश्त्याला बनवायचे होते आप्पे सर्वांच्या आवडीचे. तर आज होता रविवार, रविवारी फक्त आज आम्ही नाश्ताच करणार होतो, जेवणाचं तर नंतर बघू असा विचार होता. त्यासाठी आज मी पोटभरीचा नाश्ता बनवला होता. हा आहे आप्यांचा नाश्ता. तर या सगळ्यांनी आप्पे जेवायला खायला. तर इथे आता मी आप्पे बनवायला घेतलेले आहे. त्यासाठी सर्व तडका टाकून हे पूर्ण एकजीव करून घेतलं ते मिश्रण, त्यामध्ये मीठ पण घालून घेतलं आणि नंतर गॅसवर हे आप्याचं पॅन मी इथे तापवत ठेवलेलं आहे. त्यामध्ये तपल्यानंतर त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं. तेल टाकून ते थोडंसं तपू द्यायचं आहे आपल्याला, पॅनमध्ये मस्त गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आप्याचं मिश्रण थोडं थोडं करून. तर इथे तेल तापल्यावर मी इथं आप्याचं मिश्रण टाकून घेत आहे. तर हे बघा इथे माझे आता आप्पे करणं सुरू आहे. नंतर मला आणखी बाकीचे पण कामं करायचे होते. तर मी आता आज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. मी तुमच्याबरोबर आज मी काय करणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर आज माझा वेगळाच प्लॅन आहे, तर तो तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करेल. नक्की बघा सर्वांनी आजचा माझा पूर्ण व्हिडिओ. तर हे बघा इथे मी सर्व आप्याचं मिश्रण आप्याच्या पॅनमध्ये टाकून घेतलं. इथे आप्पे करायला तयार आहे. तर हे बघा छान झाले होते आप्पे, मस्त झाले होते, सर्वांनी आवडीनं खाल्ले, सर्वांना खूप आवडले. इथे आप्पेचं टाकल्यानंतर मिश्रण मग हे आता आप्पे 5 मिनिट झाकून ठेवायचे आणि हे बघा एक साईडनं झाले, आता दुसऱ्या साईडनं परतून घ्यायचे आपल्याला. हे मिश्रण एका ठिकाणी जवळजवळ पडल्यामुळे ते आप्पे एकाला एक जुळल्या गेले. तर मग हे बघा मी आता इथे सर्व आप्पे पलटून घेत आहे. एक साईडनं छान शिजलेले आहे, छान खरपूस रंग आलेला आहे यांना आणि आप्पे खूप छान क्रंची झाले होते. आप्प्यासोबत मी चटणी पण बनवणार आहे, ती चटणी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, हे आता आप्पे इथे झाले आहे, पलटून घेत आहे. पलटल्यानंतर इथे आता परत 5 मिनिट याला झाकून ठेवायचं आणि होऊ द्यायचं. तर हे बघा, आता हे 5 मिनिटात हे आप्पे पूर्ण शिजले. आता हे मी एका भांड्यामध्ये सर्व आप्पे काढून घेणार आहे आणि त्यानंतर बनवायला घेणार आहे मी आप्प्यासोबत खायला लागणारी चटणी. तर मला ओल्या नारळाची चटणी बनवायची होती, तर पण त्यामुळे पण मला ना आज ओलं नारळ नाही मिळालं. तर मग मी इथे सुकं नारळ, आंब्याची कैरी, कोथिंबीर, मिरची, लसणाच्या कड्या, जिरं हे सर्व जिन्नस एकत्र टाकून घेतलं आणि चण्याची भाजलेली डाळ म्हणजे डाळवा याच्यामध्ये टाकून घेतला. मीठ, जिरं वगैरे सर्व एकत्र टाकून हे मिक्सरमधून वाटून घेते आणि नंतर मग हे सर्व मिश्रणाची एक पेस्ट तयार झाली. या पेस्टमध्ये हे थोडंसं चण्याची डाळ राहिली होती टाकायची, तर आता मी टाकून घेत आहे.
आण ना पेढा. हा.
हे बघा, इथे डाळ पण टाकून घेतली आणि ते मिक्सरातून फिरवून घेते. मीठ राहिलं होतं, मी मीठ विसरली होती टाकायचं, तर इथे मीठ पण टाकून घेत आहे. तर आता बघा, हे झालेलं आहे आपलं मिश्रण तयार. इथे मिक्सरमध्ये मी पुन्हा बारीक करून घेत आहे पेस्ट चटणीची. तर खूप अप्रतिम अशी चटणी झाली होती, सर्वांना खूप आवडली. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडणार. तर हे बघा, आप्याची चटणी तयार आहे. इथे आप्पे पण तयार आहे. या सर्वांनी नाश्ता करायला.
हा, खाऊन घे दिशा, काही कोणाचं ठेवायचं काम नाही.
मग काल घेऊन कोण नाही मागितला? तू घेतला? मीच मागितला, मला आवडते म्हणून.
हिवरखेडचा पेठा पाहिजे.
मी ट्रिपने गेली तेव्हाही आणला होता पेढा असा हा वाला, है ना?
आम्हाला पाहिजे पेठा हिवरखेडचा.
दिशा, गौरी आणि मम्मी ह्या तिघी पण गेल्या होत्या शेगावला. तर त्यांनी शेगाववरून आणला होता प्रसाद. तर आम्ही मग आता जेवण नाश्ता झाल्यानंतर सर्वांनी प्रसाद घेतला. हे बघा, इथे शेगावचं दर्शनाची लाईन लागलेली आहे, भरपूर गर्दी होती. आणि जाताना अमरावतीच्या रेल्वे स्टेशनवर गेले ह्या आणि अमरावतीवरून डायरेक्ट शेगावला ट्रेन आहे. ती आहे सुरत पॅसेंजर, शनिवारला आणि रविवारला असते बहुतेक सकाळी 9ला. तर मग ह्या ट्रेननी दिशा, मम्मी आणि गौरी, मम्मीची मैत्रीण वगैरे शेगावला गेल्या होत्या. हे तर ट्रेनमधले आहे, तिथे थोडेसे व्हिडिओ शूट केले. तर हे बघा, शेगावला पोचल्यानंतरची गर्दी, भयंकर गर्दी होती, खूप गर्दी आणि इतकी ऊन, उन्हीमुळे पण खूप थकल्या होत्या त्या. हे बघा, आता त्यानंतर दर्शनाच्या लाईनमध्ये लागल्या. दर्शनाला त्यांना 3 ते 4 तास लागले भयंकर गर्दी असल्यामुळे. त्यानंतर मग त्या गेल्या जेवण करायला, महाप्रसाद घ्यायला. महाप्रसादाच्या लाईनमध्ये तर हे बघा, इथे थोडाफार गौरी आणि दिशाने शूट केलेला आहे व्हिडिओ, तर मी तुम्हाला दाखवत आहे. हे आहे दर्शनाला जाण्याची लाईन. तर इथे थोडासा व्हिडिओ घेतला आणि नंतर दर्शन घेऊन प्रसादाला गेल्या. तिकडून आल्यानं आणि हे इथे वेटिंगवर बसलेले आहे. तर इथे मग प्रसादालयमध्ये आल्यानंतर त्यांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. गजानन महाराजांच्या मंदिरातला प्रसाद म्हणजे स्वर्ग सुखच आहे जणू. तर प्रसादामध्ये होता वरण भात, बेसन भाजी, चपाती आणि आंब्याचा रस. कारण आता उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस, आंबे सहज उपलब्ध होतात आणि सर्वांना गोड जेवणामध्ये असतेच तिथे शिरा, कधी काही लाडू, असं वेगवेगळ्या प्रकारे.
काय ठेव गॅसची ऑर्डर. चला बनवायला घ्या आता.
तर आज आंब्याचा रस होता. त्यानंतर मग <clears throat> दुपारी नळ आले होते.
हे उन्हात टाका लागते.
आम्ही नळाचं पाणी वगैरे भरून घेतलं.
लवकरच गुगळ होते याच्यामध्ये.
इथे मी पाणी भरत आहे नळाचं, पिण्याचं पाणी सर्व भरून ठेवत असते.
हे की नाही, भाजून ठेवली तर मग मोड नाही येत.
एक दिवसाआड नळ येतात इथे अमरावतीमध्ये, रोज तर काही नळ येत नाही.
भाजून ठेवायला लागते तेव्हा होत नाही.
तर मग इथे नळ आले होते, आम्ही पाणी वगैरे सर्व भरून घेतलं आणि त्यानंतर मग मी आली बाहेर. खूप ऊन तापत होते, भयंकर उन्हाळा आहे, उन्हामुळे खूप हाल होत आहे. तर मग मला थोडं वाळवण पण घालायचं होतं. माझ्याकडे बरबटी मटकी होती, ती मी बाजारातून आणली होती, तर मला त्याला ऊन द्यायची होती, कारण पावसाळा लागायच्या आधी सर्व धान्यांना, कडधान्यांना आपल्याला ऊन द्यायची असते. तर इथे मग मी मटकी आणि बरबटी उन्हामध्ये वाळवत घातली. हे बघा, भयानक ऊन आहे आणि उन्हीने बेहाल होऊन राहिले आहे. स्वयंपाक करायला मी जेव्हा किचनमध्ये आली तेव्हा पण भयानक मला गरमी आणि खूप त्रास होत होता उन्हाचा. भयंकर तापमान आहे यावर्षी उन्हाचं, खूप ऊन तपून राहिली आहे. तर मग आता दुपारी नंतर मी 5 वाजता बाहेर निघाली आणि मला जायचं होतं चूल घेण्यासाठी. मी सिमेंटच्या चुलीच्या शोधामध्ये आहे, कारण मला चुलीवरची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे आणि यांना पण चुलीवरच्या भाजीची आठवण येत आहे माझ्या मिस्टरांना, कारण आम्ही गावाकडे असताना नेहमी चुलीवर स्वयंपाक करायची मी.
काढ गाडी.
नंतर त्याच्यामुळे आता आठवण येऊन राहिली, तर मी शोधत आहे एक चूल. तर त्यासाठी मला जायचं होतं चूल आणायला. मग मी गेली गाडगेनगरमध्ये. तर गाडगेनगरमध्ये जाताना बघा, आम्ही इथं आल्यावर चूल तर नाही मिळाली. मग मी माठं बघितले आणि मला घ्यायचा होता मांडे करायसाठी हे भांडं. तर ते मग मी घेऊन विचार करत होती, विचारत होती त्यांना प्राईस, तर भरपूर सांगत होते इथले काका. आणि चूल कुठे मिळणार आहे पण मी पत्ता काढला त्यांच्याकडून. त्यानंतर मग केदारला नारळ पाणी प्यायचं होतं, केदारने इथे नारळ पाणी घेतलं.
नारळ पाणी आपल्या आरोग्यासाठी चांगलं असते, पौष्टिक असते. बाकीचे हे ज्यूस वगैरे मी बाकीचं काही त्याला देत नसते. तर नारळ पाणी आम्ही नेहमी पित असतो. केदारला पण देतो भरपूर प्रमाणामध्ये. तर त्यानंतर मग आलो आम्ही फुलं घ्यायला. मला फुलं घ्यायची होती, फुलाचं दुकान दिसलं, मग मी घेतली फुलं इथून. पूजेमध्ये फुलं पाहिजे, फुलं असली म्हणजे पूजा छान दिसते, उठून दिसते. तर आता मग आलो आम्ही बाहेर, निघालो आता घरी येण्यासाठी. आता इथे घरी येताना मग घरी आल्यानंतर मग हे बघा, आता निघालो आहे आम्ही घरी जायसाठी. ते केदारनं काढली गाडी, केदार गाडी चालवते बघा. त्यानंतर मग आता हो आम्ही आलो घरी. आणि घरी आल्यानंतर मम्मी गेली होती बाजार करायला.
आलू काय किलो आणले तर? 30 रुपये किलो आलू.
आज रविवार असतो. रविवारी इथे अमरावतीमध्ये इतवारा बाजार आहे, तर रविवारचा बाजार भरतो. मग आम्ही बाजार करत असतो रविवारला. तर मग मम्मीच गेली आज, मम्मीनंच म्हटलं की आज मी जाते म्हणून बाजार करायला. मग दिशा आणि मम्मी ह्या गेल्या बाजारात, त्यांनी बाजार आणला. बाजार आणल्यानंतर मी सर्व बाजार काढून घेतला आणि मला तुमच्याबरोबर केकची रेसिपी पण शेअर करायची आहे. तर त्यासाठी मी इथे प्रीमिक्स बोलवलं होतं, एक चॉकलेट प्रीमिक्स आणि व्हेनिला प्रीमिक्स. तर ते आता दिशाने आणलं आणि क्रीम पण आणली, व्हिप क्रीम. तर आता मी ज्या दिवशी मला शक्य होईल त्या दिवशी मी तुमच्याबरोबर नक्की केकची रेसिपी शेअर करणार आहे आणि माझ्या नवीन चॅनलवर पण मी टाकणार आहे केकची रेसिपी. नवीन रुपाली किचन म्हणून मी नवीन चॅनल सुरू केलेलं आहे, त्यावर पण मला नवनवीन रेसिपी टाकायची आहे, तुमच्याबरोबर शेअर करायचे आहे. तर चला तर बघत राहा माझा चॅनल यूट्यूबवरचं आणि Rupalivloger आणि रुपाली किचन. तर ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. तर मी आता अशा प्रकारे व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करत.